हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की आजचा ब्लॉग कशाचा आहे ते. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला कनेक्टेड राहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कमेंट करून नक्की कळवा कसा वाटला व्हिडिओ तो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मंडल स्थापना स्थापित देवता याचं पूजन झालं, अग्नी प्रज्वलित झालं. आज आपल्या सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा याग आहे. प्रत्येक आणि हवित द्रव्य फक्त दोन ते तीन दाणे, जास्त नाही. खूप हवित द्रव्य देवाला चालत नाही. थोडं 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 दोन दाणे दोन दाणे प्रत्येक, कारण अखंड स्वामी चरित्राचं स्वाहाकार आहे, त्यामुळे तो हवित तास गप्पा मारा. लवकर लवकर ज्यांना जायचं त्यांनी लवकर चला, चला लवकर ताई.